राहुरीतील वरवंडी परिसरात अखेर बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याने नागरिकांनी मोकळा श्वास घेतलाय. राहुरीतील वरवंडी येथील वेदिका ढगे या चिमुरडीचा बिबट्यानं बळी घेतल्यानंतर महात्मा फुले कृषी विद्यापीठातील सिमेंट स्टेशन हद्दीतील सिमेंट स्टेशन हद्दीत लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात मादी बिबट्या अडकला. पण या भागात अद्यापही दोन बिबट्यांचा वावर असून परिसरात भीती कायमच आहे. राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे तेवीस मे रोजी बिबट्यानं सकाळीच आई वडिलांसमवेत भुईमुगाचा पाला घेऊन घराकडे निघालेल्या एका चिमुरडीला गिन्नी गाव गिन्नी गवतात ओढलं. चिमुरडीच्या गळ्याला झालेल्या जखमेतून रक्तस्राव झाल्यानं वेदिका या चिमुरडीचा मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत होती. तर मानवी वस्तीत शिरलेला बिबट्या पुन्हा हल्ला करण्याची शक्यता असल्याने बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाने व्यूहरचना आखली होती. ड्रोन कॅमेऱ्याने बिबट्याचं वास्तव्य आणि शिकारीचा मार्ग पाहता घटनास्थळालगत चार ठिकाणी पिंजरे लावले होते. दोन पिंजऱ्यात शेळ्या तर दोन पिंजऱ्यात कोंबड्या ठेवण्यात आल्या होत्या. तर वन विभागाचं पथक परिसरात तैनात होतं. संबंधित बिबट्या मादी असून तो अडीच वर्ष वयाचा असल्याचं वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे यांनी सांगितलं. पकडलेल्या बिबट्याला डिग्रस नर्सरीत वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या तपासणीसाठी ठेवण्यात आलंय. Bureau report, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.